नमस्कार मित्र हो, आज आपण पाहणार आहोत मोबाईलमध्ये फोटोपासून पी डी एफ तयार करणे आणि त्याची लिंक आपल्या गुगल ड्राईव्हमध्ये तयार करून ती अपलोड करणे. फोटोचे पी डी एफमध्ये रूपांतर करण्यासाठी माझ्याकडे ॲडॉब स्कॅनर हे ॲप आहे. हे ॲप सर्वप्रथम ओपन करून त्याच्यामध्ये आपल्याला हवी असलेली फोटो सिलेक्ट करा आणि खालीलप्रमाणे सेव्ह करून त्याचे पी डी एफमध्ये रूपांतर करून घ्या. फोटोचे पी डी एफमध्ये रूपांतर केल्यानंतर आपल्याला आपल्या मोबाईलची स्क्रीन अशा प्रकारे दिसेल. त्यावर मोर ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करा. मोर ऑप्शनला क्लिक केल्यानंतर खाली आपल्याला कॉपी टू गुगल ड्राईव्ह असा एक ऑप्शन दिसेल, त्याला क्लिक करा. त्याला क्लिक केल्यानंतर आपली जी फाईल आहे पी डी एफ फाईल, तिला रिनेम करा आणि खाली सेव्ह करा. ती फाईल सेव्ह करताना आपल्याला your file is being uploaded to SQAAF असा मेसेज दिसेल. याचाच अर्थ असा की ती फाईल गुगल ड्राईव्हमध्ये स्क्वॅफ नावाच्या फोल्डरमध्ये सेव्ह झालेली आहे. आता बॅक करून आपली फाईल गुगल ड्राईव्हमध्ये सेव्ह झाली का ते आपण पाहूया. गुगल ड्राईव्हमध्ये मी स्क्वॅफ नावाचे फोल्डर आधीच तयार करून ठेवलेले आहे. यामध्ये आपल्याला वेटिंग टू अपलोड असा एक मॅसेज दिसेल, त्याच्यावर क्लिक करून काही सेकंद वाट बघा. इथे आपली फाईल सेव्ह झालेली आपल्याला दिसेल. मी फोटोपासून तयार केलेली पी डी एफ इथे पालक मेळावा या नावाने पाहायला मिळेल. आता आपण याला मिनिमाइज करून घेऊ. आता गुगल सर्च या इंजिनवर जाऊन M A A dot A C dot in असं टाईप केल्यानंतर एस सी ई आर टीची ऑफिशियल पोर्टल आपल्याला दिसेल. त्या पोर्टलमध्ये स्क्वॅफ हे नाव दिसेल, त्यावर आपण क्लिक करून घेऊ. क्लिक केल्यानंतर आपल्याला स्वयंमूल्यांकनासाठी लिंक अशी दिसेल, ती ओपन करून घेऊ. ती लिंक ओपन करताच आपल्या शाळेची संपूर्ण माहिती आपल्याला इथे दिसेल. आता याला पण आपण मिनिमाइज करून घेऊ. गुगल ड्राईव्हची जी स्क्रीन आपण मिनिमाइज करून ठेवली आहे तिला आता ओपन करू आणि फोटोचे जे तीन डॉट आहेत त्या तीन डॉटला सिलेक्ट करा. त्या सिलेक्ट केल्यानंतर तिथे आपल्याला कॉपी लिंक असा एक ऑप्शन दिसेल. त्यावर क्लिक केल्यानंतर कॉपीड असा एक मेसेज येईल आपल्याला. आणि ही जी लिंक आहे आपल्याला जो आपण मानक निवडलेला आहे त्या मानकामध्ये कोणता स्तर निवडलेला आहे, जसं मी इथे चार नंबरचा स्तर निवडलेला आहे, याच्यामध्ये मी त्या चार नंबरच्या ऑप्शनला सिलेक्ट केल्यानंतर ही जी हिरव्या रंगाची स्क्रीन आहे ती निळसर रंगाची होते आणि खाली आपल्याला ऑप्शन दिसते. तिथे मी एक दोन सेकंद बोटाने प्रेस करतो आणि पेस्ट करतो. आपल्याला लगेच तिथे पेस्ट झाल्याचा मेसेज येईल आणि खाली सबमिट अशी बटन दिसेल, ती क्लिक करा.
आपली माहिती सबमिट झालेली आहे. आपली जी माहिती आहे ही दोन नंबरची निळ्या रंगात दिसेल, म्हणजे ती माहिती भरून झालेली आहे. आणि जी मानकं आपल्याला पिवळ्या रंगात दिसत आहेत ती माहिती भरून व्हायची आहे. अशा प्रकारे सर्व माहिती एक एक करून भरून घ्यावी. आशा करतो हा महत्त्वपूर्ण माहितीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. म्हणूनच आपल्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.